नवनाथ कथासार अध्याय चाळीसावा. या कथेच्या नित्य वाचनाने तुमचे सर्व संकट दूर होऊन यशमान कीर्ती प्राप्त होईल आणि कामधेनू आणि परिसाप्रमाणे मनोकामना पूर्ण करणारा हा ग्रंथ आहे. आणि हा अध्याय हा सगळ्यात महत्त्वाचा अध्याय आहे. ज्या कुणाला पूर्ण ग्रंथाचे पारायण करणे शक्य नाही त्यांनी फक्त चाळीसावा अध्याय वाचला तरी चालते. चरपटीनाथाने इंद्राची दुर्दशा करून टाकली म्हणून इंद्रास फार खिन्नता वाटली व झालेला अपमान त्यांच्या मनास लागून राहिला. त्याने चरपटीनाथाचा प्रताप वर्णन करून बृहस्पतीजवळ गोष्ट काढली की तो अल्पवयी असून तेजस्वी आहे खरे, परंतु प्रत्यक्ष हरिहराच्या प्राणावर आणून बेतवली आणि आपली करामत दाखवली. इतके सामर्थ्य दुसऱ्या कोणाचे नाही. एक वाताकर्षण विद्या ही देवविद्या कशी फैलावली कळत नाही, परंतु ती विद्या आपणास साध्य होईल अशी काहीतरी युक्ती काढावी, नाहीतर त्यापेक्षा त्यांच्या घरी जाऊन त्यांचे दासत्व स्वीकारून त्यांना आनंदित करावे. असे भावार्थाचे इंद्राचे भाषण ऐकून बृहस्पतीने सांगितले की नाथास येथे आणावे हे फार चांगले. सोमयाग करावा म्हणजे त्या निमित्ताने नाथास येथे आणावयास ठीक पडेल. तेथे आल्यानंतर तू खुशामतीमध्ये तत्पर राहा आणि त्यांच्या मर्जीनुरूप वागून त्यांना प्रसन्न करून घेऊन आपला मतलब साधून घे. हा एकच मार्ग सुलभ व साध्य दिसतो. ही बृहस्पतीची युक्ती इंद्रास मान्य झाली व त्यास आनंद देखील झाला. परंतु चरपटीकडे कोणाला पाठवावे हा विचार पडला. बृहस्पती म्हणाले, अष्टवसूंपैकी उपरिचर वसू हे मच्छिंद्रनाथांचे पिता होय. ते जाऊन त्यास घेऊन येतील. पूर्वी मच्छिंद्रनाथ येथे आले होते तेव्हा त्यांचा चांगला आदर सत्कार झालेला आहे. ते नवनाथांना घेऊन इथे येऊन तुझा हेतू सफल करतील. हे ऐकून इंद्राने उपरिचर वसूस बोलावून आपला हेतू सांगितला व विमान देऊन नाथास आणावयास पाठवले. मग तो बद्रिकाश्रमास येऊन मच्छिंद्रनाथास येऊन भेटले. गोरक्षनाथ, धर्मनाथ, चौरंगी, कानिफ, गोपीचंद, जालंधर, अडबंगी आदी नाथमंडळी तेथेच होती. उपरिचर वसू येताच मच्छिंद्रनाथांनी उठून त्यांच्या पायावर मस्तक ठेवले आणि सर्वांसमक्ष इंद्राचा निरोप त्यांनी कळवला आणि बोध करून नवनाथांस अमरपुरी घेऊन येण्यासाठी फार आग्रह केला व त्यांच्याकडून येण्याचे कबूल करून घेतले. मग जालंधरनाथ, कानिफनाथ, चौरंगीनाथ, मच्छिंद्र, गोरक्षनाथ, अडबंगीनाथ, गोपीचंद आदीकडून सर्व जोगी विमानात बसले. गौडबंगाल्यास हेळापट्टण येऊन येथे गोपीचंदांनी आपल्या आईस घेतले. मग तेथून वडवाळ गावी घेऊन जाऊन वटसिद्ध नागनाथास बोध करून बरोबर घेतले. तसेच गोमतीच्या तीरी जाऊन भर्तरीनाथास घेतले. ताम्रपर्णीचे काठी जाऊन चरपटीनाथास घेतले. पुढे पुणे प्रांतात विटेगावहून रेवणनाथास घेतले. असो याप्रमाणे चौऱ्याऐंशी सिद्धांसह नवनाथ विमानात बसून सोमयागाकरता अमरावतीस गेले.
त्यांचे विमान आलेले पाहिल्यानंतर इंद्र नाथांस सामोरा गेला आणि नम्रपणे बोलून त्यांच्या पाया पडला. मग त्याने सर्वांस घरी नेऊन आसनावर बसवले व त्यांची षोडशोपचारे पूजा केली. सर्व देव आनंदाने त्यांच्यापुढे उभे राहिले. नंतर सोमयज्ञ करण्याचा आपला हेतू इंद्राने सर्वांस कळवला आणि कोणत्या स्थानाची योजना करावी हे कळण्याकरता प्रार्थना केली. मग मच्छिंद्रनाथ आणि बृहस्पती यांनी आपापसात विचार करून सिंहलद्वीपामध्ये जे अटव्य अरण्य आहे तेथे शीतल छाया आणि उदकाचा सुकाळ असल्याने त्या ठिकाणी यज्ञाची तयारी केली व स्त्रीसह स्वतः यज्ञात बसण्याचा विचार करून बृहस्पतीकडे मंत्र म्हणण्याची व नवनाथांकडे कुंडात आहुती देण्याची कामाची योजना त्यांनी केली. हे वन किलोतलेच्या सीमेत होते म्हणून तेथे असलेल्या मीननाथांची मच्छिंद्रनाथास आठवण झाली. त्याप्रमाणे किलोतलेसह मी येथे येऊन घेऊन येतो असे सांगून उपरिचर वसू गेले व ते सर्व आल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी त्यांना राहून घेतले. मच्छिंद्रनाथांनी मीननाथास विद्याभ्यास शिकवला. पुढे बृहस्पतीने इंद्रास सांगितले की आपण यज्ञास न बसता उपरिचर वसूस बसवावे. मग बृहस्पतीच्या शिफारसीवरून उपरिचर वसूंच्या हातात इंद्राने यज्ञकंकण बांधले व आपण देखरेख ठेवू लागला. जो पदार्थ लागेल तो इंद्र स्वतः देत होता. त्याने सेवा करण्यास कसूर ठेवली नाही. त्यावेळेस इंद्राची आस्था पाहून सर्व जती प्रसन्न झाले. मीननाथास मच्छिंद्रनाथ विद्या शिकवीत असता इंद्राने मयुराच्या रूपाने गुप्त रूपाने झाडावर बसून वाताकर्षण विद्या साधून घेतली. ती प्राप्त होताच इंद्रास परमसंतोष झाला. एक वर्ष यज्ञ चालला होता तोपर्यंत मच्छिंद्रनाथ विद्या शिकवीत होते. यज्ञ सांगता होताच मच्छिंद्रनाथ अग्रपूजेत बसले. मग यथासांग पूजा झाल्यानंतर इंद्राने दुसऱ्या नाथांची पूजा केली व वस्त्रभूषणे देऊन सर्वांस गौरविले. मग सर्व नाथ कनकासनावर बसल्यानंतर इंद्र हात जोडून विनंती करू लागले, माझ्याकडून एक अन्याय घडला आहे, मला त्याची क्षमा करावी. तो असा अन्याय की मी मीननाथास विद्या पढवीत असताना ती सर्व चोरून शिकलो आहे. यास्तव आपण वर देऊन ती फलद्रूप करावी. इंद्राचे हे चौर्यकृत्य ऐकून सर्व नाथांनी रागाने शाप दिला की तू कपटाने आम्हास विद्या आणून साधून घेतलीस ती निष्फळ होईल. तो शाप ऐकून उपरिचर वसू व बृहस्पती यांनी पुष्कळ प्रकारांनी विनवून त्यास संतुष्ट केले. नंतर इंद्राने एवढ्या प्रदीर्घ प्रयत्नाने व अतिश्रमाने साधलेली विद्या फलद्रूप होण्यासाठी काहीतरी तोड काढावी अशी देवादिकांस नम्र विनंती करून रदबदली करून घेतली. मग नाथ म्हणाले, इंद्राने बारा वर्ष तपश्चर्या करावी व नाथपंथाचा छळ करू नये, म्हणजे त्यास ती फलद्रूप होईल. असा उशाप देऊन विमानारूढ होऊन सर्व नाथ पृथ्वीवर आले व तीर्थयात्रा करू लागले. यावेळी मच्छिंद्रनाथांनी किलोतलेस विचारून मीननाथांसह समागमे घेतले होते. मैनावतीस हेळापट्टणास पोचवले. मीननाथांचे सिद्ध शिष्य तीन झाले. त्या सर्व नाथांची फाटाफूट होऊन ते तीर्थयात्रेस करीत फिरू लागले. इंद्राने सह्याद्री पर्वतावर बारा वर्ष तपश्चर्या केली. मंत्रयोगाच्या वेळेस ते जो पाणी सोडे त्या उदकाचा प्रवाह वाहून तो भीमरथीस मिळाला आणि त्या ओघास इंद्रायणी असे नाव पडले. याप्रमाणे तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर इंद्र अमरावतीस आला.
नवनाथ बहुत दिवसपर्यंत तीर्थयात्रा करीत होते. शके सत सतराशे दहापर्यंत ते प्रकट रूपाने फिरत होते. नंतर गुप्त झाले. एका मठीमध्ये कानिफनाथ राहिले. त्यांच्याजवळ पण वरच्या बाजूने मच्छिंद्रनाथ ज्यांच्या मायंबा असे म्हणतात ते ते म्हणून राहिले. जालिंदरनाथ जानपीर असे म्हणतात ते गर्भगिरीवर राहिले आणि त्यांच्या खालच्या बाजूस गहिनीनाथ तसेच गैबीपीर म्हणतात त्या ठिकाणी राहिले. वडवडगावेस नागनाथ व रेवणनाथ विटेगावी राहिले. चरपटीनाथ, चौरंगीनाथ आणि अडबंगीनाथ गुप्त रूपाने अद्याप तीर्थयात्रा करीत आहेत. भर्तरी भर्तरीनाथ हे पाताळी राहिले. मीनानाथाने स्वर्गात जाऊन वास केला. गिरनार पर्वती श्री दत्तात्रयांच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिले. गोपीचंद व धर्मनाथ हे वैकुंठास गेले. मग विष्णूने विमान पाठवून मैनावतीस वैकुंठात नेले. चौऱ्याऐंशी सिद्धापासून नाथपंथ भरभराटीस आला. आता नवनाथांचे चरित्र संपले असे सांगून मालुकवी म्हणतात, गोरक्षनाथांचा या ग्रंथाविषयी असा अभिप्राय आहे की यात जो कोणी असत्य मानेल किंवा त्याची निंदा करेल तो विघ्नसंतोषी इहपरलोकी सुखी न राहता त्याचा निर्वंश होऊन तो शेवटी नरकात पडेल. हा श्री नवनाथ भक्तिसार कथासागर ग्रंथ हा शके सतराशे एक्केचाळीस प्रमादिनाम संवत्सरे ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेस मालुकवींनी श्रोत्यास सुखरूप ठेवण्यासाठी व त्यांचे हेतू परिपूर्ण करण्यासाठी श्री दत्तात्रयांची व नवनाथांची प्रार्थना करून संपवला. इति श्री नवनाथ कथासार अध्याय चाळीसावा संपन्न.